अगे बायको, येतो मी, उशीर झाला ऑफिसला.
बर बर, लवकर या.
बाय. आईच्या गावात उशीर झाला ऑफिसला नेहमीप्रमाणे.
ए विसल्या चोरट्या, बादली दे आमची.
कसली बादली?
आता बऱ्या बोला ना देतोस का देऊ एक टोला तुला.
ओ मावशी, आधीच मला ऑफिसला जायला उशीर झाला, उगाच डोसकं फिरवू नका, जावा, मी नाही घेतलेली बादली.
अरे टोंग्या, खाली बघ.
हा, आईच्या गावात बादली कुठं आली?
अरे बादलीत पाय देऊन हितवर आलास तरी तुला सूद नाही. दारू बिरू पिऊन आलास का काय?
सॉरी सॉरी मावशी. हा, ही धरा बादली.
होती तिथं ठेव.
कुठं होती?
डोक्या होती माझ्या डोक्याव.
डोक्या होती, बरोबर. येऊ का?
अरे हुबला का?
ओय, ओय, ओय,
अगं ए टावळे, माझ्या नवऱ्याला का मारायला लागल्यास? तोंड सांभाळून बोल, तुझा नवरा माझी बादली चोरून घेऊन निघालेला.
अहो मावशी, बादली चोरत नव्हतो.
काय सोना लागलाय का तुझ्या बादलीला? दीड दमडीची तुझी बादली. आणि इकडं.
भगवाने, माझी बादली आपटली. तुझ्या तर आता तुला सुट्टीच नाही बघ.
अहो अहो बाबा, भांडू नका, भांडू नका.
अगं काय झालं?
ओय,
ओय, का भांडण करताय?
अहो ही बाई आणि हिचा नवरा मला बिनकामाची मारायला लागलेत.
हो रे सुकाळीच्या,
माझं काय नाही, हे बायका बायका चाललेला. अहो
तुझ्यात राहता.
माझ्या नवऱ्याला मारला.
इस थप्पड़ की गूंज सुनी तुमने बबन राव?
नाही सोनी, ऐकायला जरा कमी येतंय मला. देऊ का आणि एक? चाल तिकडे, दातच घालून.
जय माहिष्मती. आईच्या गावात एवढं जोरात मारलं पण काही नाही झालं याला.
<laughs> मामा सॉरी, चुकलं माझं.
अहो काय झालं?
होय, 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 पळ, पळ.
अहो
अगं बायको, माझी चुकी होती, काय गरज नव्हती भांडणं वाढवायची.
असू दे असू दे, लय दिवस झालं ती टिंगांनी नाटकी करत होती, आता कशी गावली तडाख्यात.
बरं बरं असू दे, मला ऑफिसला उशीर झालाय, जातो मी.
अहो येताना 1 किलो गाजर आणि हलवा बनवायला, आणि मला एक गजरा पण आणा.
बरं बरं चालतंय, आणतो.
ठीक आहे, लक्षात राहील का?
हा गाजर गाजरा.
हा ठीक.
आईला लय उशीर झाला, आता बसची काय वाट बघत नाही, रिक्षालाच जातो. ओ इरिगेशनचं ऑफिस आहे, तिकडे जायचं आहे.
मग जा की मग.
हा अय, तू चल.
ए मी का चालू? तुझं तुझं.
अरे रिक्षा घेऊन चल, तुझी पैसे देणार आहे मी.
ए सध्या मी रिक्षावाला नाही.
रिक्षावाला नाहीस मग काय टांगावाला आहेस काय?
ए सध्या मी RCBचा फॅन आहे, IPL match सुरू आहे, मला डिस्टर्ब करू नकोस.
अरे धान द्यावं लक्ष दे, अशानं बायका पोरं उपाशी मरतील.
मरून दे ती, पण कोहलीला IPL trophy मिळाली पाहिजे.
अरे त्याला IPL trophy मिळाली, पैसा मिळाला, पब्लिसिटी मिळाली, पण यातनं तुला काय मिळणार?
मला
केळ केळ 30 रुपये डझन केळ.
ए जा तिकडे.
बरं चला की अहो ऑफिसला सोडा की, मला उशीर झालाय.
ए जा, माझी मॅच चालू आहे.
मॅच बघतोय. आईला ऑफिसला तर उशीर झालाय, बॉस वराडणार. काय करू आता? आयडिया.
कामावर जायला उशीर झायला बघतोय रिक्षावाला, ग वाट माझी बघतोय रिक्षावाला.
मॅच जिंकली. रिक्षा कुठे गेली माझी? रिक्षा रिक्षा कुठे गेली माझी? रिक्षा दादा, माझी रिक्षा कुठे बघितल्या का हो?
अहो इथं मला बायकुडं बघाय टाइम नाही आणि तुमची रिक्षा कधी बघू?
दादा, माझी रिक्षा बघितल्या काय?
मी काय बघितलेली नाही, मला काय माहित नाही.
आईला कुठे गेली माझी रिक्षा? देवा, माझी रिक्षा चोरीला गेली, आता मी कसा जगू, काय खाऊ?
केळ केळ
तुझ्या तर आता
I I I I, दुखतंय अजून, सगळ्या डोसक्यातनं कळा येते त्या बघ.
कसल्या जोरात मारलंय त्या मुडद्यानं. ती काय नाही, चला तुम्ही पोलीस स्टेशनला, त्या विश्ल्यावर केस टाकायची आपण.
कुठं? बर बर, चल चल. I I I I I.
झालं बाबा ऑफिस. आईला बायकून ऑफिसमध्ये येताना काहीतरी आणायला सांगितलेलं, काय सांगितलेलं बरं?
अहो, येताना 1 किलो गाजर आणा हलवा बनवायला, आणि मला एक गजरा पण आणा.
बरं बरं चालतंय, आणतो. हा आठवलं आठवलं.
ए गजरा घ्या गजर, ताजं ताजं गजरे.
हो दादा, 1 किलो गजरा द्या.
हा काय?
1 किलो गजरा द्या म्हटले.
याच्या बापाने 1 किलो गजरा घेतलेला, मूर्खच दिसते वाटतं. आपल्याला काय करायचं, धंदा झाला बाजूला. हा ही घ्या, 1 किलो जाते.
हा किती रुपये झाले?
500 रुपये.
500 रुपये. हा होच्चो गावात माझं पैसे कुठे गेलं? होय, काल तर ठेवलं होतं खिशात. दादा, ऑनलाईन केलं तरी चालतंय का?
करा करा, ह्याच्यावर स्कॅन करा.
हा गेलं बघा पैसे.
हा हा आलं.
हा ओके. आईला पैसे कोणी घेतले असतील, खिशात तर होतो माझ्या काल.
500, 600, 700, 20,700 रुपये कमाई झाली माझी 4 महिन्याची.
मला बी शिकव तुझी पैसे कमवायची कला.
अगं एकदम सोप्पं आहे, नवरा झोपला की त्याच्या खिशातून पैसे काढायचे, झालं.
अरे त्याच्या आईला असं आहे काय? तरी म्हटलं माझं पैसे कुठं जाते.
बरं येऊ का मी आता?
बर बर.
गेले 4 महिने झालं माझ्या खिशातलं पैसे चोरत्या काय. आता आज जातो आणि पैसे कुठं ठेवले ते बघतो आणि 4 महिने हिनं साठवलेले पैसे एकदमच ढापतो.
अहो आला होय?
हो आलो आलो. हे बघ, तू यासाठी 1 किलो गाजरा आणलाय आणि ही गाजर पण आणलंय एक.
अरे देवा, 1 किलो गाजर सांगितलं हलवा बनवायला आणि एक गाजर आणायला सांगितलं, द्या जावा परत नेऊन.
हा? बाबा, हिला आता तो परत घेणार नाही. एक काम कर, ही गजर का नाही गल्लीतल्या बायकासनी वाट, वट पौर्णिमा आहे, सगळ्या खुश होतील तुझ्या. जा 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 जा. आता आज जातो आणि पैसे कुठे ठेवले ते बघतो. आईला कुठे ठेवलेत पैसे बायकून?
हा, गावलं. <laughs> माझं पैसे सुरत्या काय गावलं का नाही मला? <laughs> Yes! गावात कुठे गेले पैसे? आत्ता तर होत.
बरं झालं टाइमवर आली मी, नाहीतर नवऱ्यानं माझी सगळी कमाई हडपली असती.
विशाल ठोंबरे.
काय हो साहेब?
पोलीस स्टेशन चला.
कशाबद्दल साहेब? अहो ह्यात माझी काय चुकी नाही बघा खरं.
चुप, बिलकुल चुप.
अहो साहेब, अहो ह्यो इकडं आहे.
ह्याला का नाकावर मारलं सांग?
अहो साहेब, मला का मारता? ह्यो इकडं आहे.
तू कशाला मध्ये येतोयस?
ए बाबा, तू इकडे बाबा.
ह्यानं केस टाकल्या तुझ्यावर.
ओ साहेब, मी केस टाकला त्याच्यावर.
तुझ्याकडे परत बघतो.
हा, मी काय केलं आता?
लय मारामारी करू वाटत्या, थोडक्यात वाचलास. केवढं लागलंय बघ नाकाला, नाहीतर जीव गेला असता तुझा.
ओ साहेब, त्याचं नाव माझं आहे बघा माझ्याकडे.
हा, या दोघांचा.
हा, दोघांचा.
ए लांबू, जवळ आलास की दोन दिसतोस त्यासनी.
साहेब माफ करा मला, यांनी केस मागे घ्यायला सांगा, मी माफी मागतो, यांची पाया पडतो, पाया पडतो.
आता आला का नाही वटणीवर?
होय होय.
माफी बीपी काय नाही. हवालदार, ह्याला घ्या रिमांडवर. तुम्ही जावा घरला, मी बघतो ह्याच्याकडे.
अहो साहेब, काहीतरी चुकतंय.
माकडा, मला शिकवू नकोस. माझं डोळं भलेही तिरका असू दे, पण माझा न्याय सरळ असतो.
कशा सरळ नाही, तो सरळ घरला गेला, मी इथं थांबलूया.
माकडा, त्याच्या नाकात चिकटेप लावलीस काय?
नव साहेब, अहो मला मारलंय त्यानं, तो पळून गेला.
काय पण बोल नकोस ग. ए चोपा याला, चोप द्या चांगला.
आ, I I I I, त्या टरक्यानं लय चोपलं बघ मला. तुझं ऐकून उगाच गेलो त्या पोलीस स्टेशनला.
आता मला काय माहिती असं होणार आहे ती.
ए आता कसं झालं, डावा लढाला का नाही?
तुझ्या तर आता.
तायडे, हा तायडे.
अरे बाबू ये या, कसा काय आलास अचानक? पप्पा पण आलेत वाटतं, या की. या बसा पप्पा, आलेच मी. आहो पप्पा आणि बाबू आलेत.
कशाला आलाय ती बेन?
गप्पा बसा, भाऊ आहे माझा.
कशाचा भाऊ?
लय नट्टापट्टा चाललाय. माझं फाउंडेशन पण देऊ का लावायला, म्हणजे अजून गोरं दिसशीला.
अगं ऑफिसला जायचं म्हणजे जरा नटून जायला लागतंय.
ऑफिसलाच निघालाय का कुठल्या बायला भेटायला निघालाय?
देवा, जेव्हा जाणार आहे का नाही तेव्हा सगळ्यात आधी तुला सांगतो बस का.
गप्पा बसा, आजपासून ऑफिसला नाही जायचं तुम्ही.
अरे काय खुळी झालायस का काय तू?
एवढा नट्टापट्टा कशासाठी चाललाय? साधेपणात जाता येत नाही का?
अगं नट्टापट्टा केल्याशिवाय इम्प्रेशन पडत नाही.
काय कुणावर इम्प्रेशन पाडतायचा? तुमचं लपड आहे तिथं.
अगं ए, खोळी झाल्यास का? काय बी बोललो का तुझ्या तर.
मारा मारा त्या बाईसाठी आता मला मारा.
अगं कोण बाय नाही कोण बाय, पाडबांधारे खात्यात कामाला आहे मी. काय मल्टीनॅशनल कंपनीत नव्ह पोरी बिरी असायला. सगळी म्हातारी टकली माणसं आहेत आमच्या खात्यात.
हा, बाहेर गर्लफ्रेंड असली तर मला सांगणार आहे मी.
अगं नाही कोण.
मग एवढं सजून कुठे निघालायचा?
दाजी काय बघा नी दाजी खुश झालीत काय?
हो जावाय बापू, असला अवतार करून कुठं निघालायसा?
ऑफिसला.
आहो थांबा, असं कसं निघाला ऑफिसला?
का अजून काय प्रॉब्लेम आहे का तुला?
ही टाय काढा, ह्या टायमुळे खूप चांगला लुक येतोय. उगाची शायनिंग मारायची नाही.
धर, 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 धर. बस का बस का?
ए एक विमल दे रे.
हा कोण आहेस रे तू? नवीनच दिसतोय तिकडं.
साहेब त्यो बघा बाबे छपरी.
कुठं आहे?
अहो तिकडं ना इकडं.
बाब्या थांब.
आईच्या गावात पोलीस.
बाब्या थांब थांब बाब्या.
ओ साहेब तिकडं ना इकडं पळाला त्यो.
बरोबर चल.
आयला टरकस आहे नुसतं.
काय म्हटलास?
अहो काय नाही काय नाही, चला चला
चल. आईला कुठे गेलंय?
तिकडं.
शेट चल पळायला बुरटई.
नाही.
अहो माझ्या बहिणीच्या नवऱ्यानं तिला सोन्याचा नेकलेस केला.
बर, किती रुपयाचा आहे तो?
5 लाखाचा आहे. आपल्या लग्नाच्या वाढदिवसाला मला तसलाच हार पाहिजे, आत्ताच सांगते.
ये भगवान क्या जुल्म है, सारा काम करूं मैं खाए वो.
अहो बोला की काहीतरी, काय म्हणते मी?
मला इथं अंडरपॅन्ट घ्यायला आधी पैसे नाही ती फटक्या अंडरपॅन्ट शीड वापरतो ही बघ. आणि तुला 5 लाखाचा हार पाहिजे मी लग्नात झेंडूच्या फुलाचा हार घातला तेवढा बाद झालं.
अहो घ्या की.
काय घ्या की, चला गावात सूट उचली.
तसंच पाहिजे.
तुझ्या तर आता चला.
नवरा झोपलाय तो पण त्यात किस्सा रिकामा करते. अहो पप्पा, मी काय करत नव्हते, कपडे धुवायला घेणार होते म्हणून पैसे काढलेले, चोरत नव्हते. हा झोपल्यात वाटतं, झोपत डोळे उघडे ठेवून चालायची सवय गेली नाही वाटतं पप्पांची. पप्पा पप्पा आज जाऊन झोपा जावा.
हा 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 बर बर.
वाचलो नाही तर आज पोलिसांच्या तावडीत गावलो असतो.
काय
काय नाही.
अहो हा घ्या डब्बा.
बर बर चालतंय.
100 रुपयाची नोट. गाजर कशी दिली?
20 रुपयाला एक.
बर बर, हे जरा.
हा एक.
बर बर.
पैसे? अरे तुझ्या आईला पैसे कुठे गेले? आज पण बायकोनं पैसे चोरलं वाटतं. शेट.
विसले बाबा, काय झालं?
अरे माझी बायको माझ्या खिशातलं पैसे चोरतेला का? आणि मी विचारलं का नाही पैसे कुठे आहेत तर सांगत पण नाही, कुठे ठेवते ते बी गावत नाहीत पैसे.
ही बघ, माझी बायको माझ्या खिशातनं पैसे चोरायची. मग मी एक आयडिया केली, इकडेच तुला पण ती आयडिया सांगतो.
काय रे? हा भावा तसंच करतो आता. Thank you.
Okay चला.
okay जोडीदारानं सांगितलेली आयडिया करतो म्हणजे कळेल नोटा नेमक्या जाते ते कुठं.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
झक मराई शादी बनाई जीवाला तरास, ऐसी बायको मिली थर्ड क्लास ग, ऐसी बायको मिली.
हा, अड्ड्यावर पैसे ठेवून आले, आता झोपते निवांत, आता काही टेन्शन नाही.
हा चला, आज आणि ऑफिसला जायचं. काही ऑफिस, चला आवरूया. पैसे आहेत का बघूया, का बायकून नेलं. होयच्या गावात बायकून रात्री पण पैसे टाकलेत वाटतं. पण असू दे, आता बरोबर गावत्या.
आज आजी काय उडकताय?
कळेल तुला लगेच.
आईच्या गावात बहुतेक माझा कुठला तरी कांड दाजीला कळालेला दिसतोय.
हा येस, बायकून आतापर्यंत माझ्या खिशातलं चोरून चोरून साठवलेलं सगळे पैसे मला गावलं. येस.
अहो माझे पैसे ती.
कुठलं तुझं पैसे? माझ्या खिशातलं चोरून साठवलेलं पैसे ती.
मी साठवलेत ना, मग माझेच पैसे ते.
मी साठवलेत ना माझे पैसे. कुठलं तुझं पैसे नाही मिळणार.
अगं तायडे, रडू नकोस, हे घे माझ्यातर्फे तुला खर्चाला पैसे.
अय्या खरंच?
होय.
बघा माझ्या भावाचं प्रेम.
हे इकडे रे.
काय?
तू काय जॉब बीब करत नाहीस काय नाही, कुठं आले पैसे?
पैसा माझ्या हाताचा मळ आहे.
शर्ट मळस्तोर मारीन, खरं सांग.
मी सेव्हिंग केली ती मी.
हा सेविंग. हा.
तायडे, येतो, माझं काम आहे.
ये बाळा, जेवायला थांबतो.
बरोबर.
साहेब, बातमी पक्की आहे, बाब्या छपरी ह्याच रस्त्याने यायला लागलाय.
ह्याच रस्त्यावर माझी नजर आहे.
अहो त्या नाही, ह्या इकडं इकडं.
हा.
ए थांब बाब्या, नालाय का नतू शेटच्या घरात चोरी करून तो इकडे येऊन लपलायस वी?
साहेब, मी नाही चोरी केलेली. हवालदार, ह्याला रिमांडवर घ्या. ह्याचा हातपाय मोडल्याशिवाय ह्यो काय सांगणार नाही.
अहो साहेब, अहो साहेब, अहो साहेब.
ए, चल चल. कुठं आहे चोरीचे पैसे?
सगळं पैसे खर्च झालं. हे घ्या उरलेला पैसा आणि सोडा मला. ते सगळं ठीक आहे, पण तुझा बॉस कुठं आहे? कुठल्या बिळात लपलाय तो? सांगतो.
काय झालं ग?
अहो जेवायची वेळ झाली, अजून बाबू कसं काय नाही आला? त्याचा फोन पण लागना झालाय.
कुठं गेलं बी ना काय माहित. तू चलात.
विशाल टोमरेच घरीच का?
हो हो साहेब, का हो?
या पोराला ओळखतोस का?
ह्यो तर माझा मेवना आहे, इथेच राहतो.
काय? चल पोलीस स्टेशनला चल.
काय झालं, काय झालं?
अहो साहेब, अहो अहो साहेब,
अहो आमच्या जावाई बापूसनी घेऊन कुठं निघालायसा?
वाईट मारला पोलिसांनी.
अहो काय झालं, एवढं का मारलं पोलिसांनी तुम्हाला?
येऊ दे त्या साल्याला, जिवंत नाही सोडणार.
कुणाला?
तुझ्या भावाला. त्यानं कुठे चोरी केल्या मुठ्ठी, आणि त्या चोरीतला साथीदार कोण, त्याचा बॉस कोण म्हणल्यावर माझं नाव सांगितलंय. फुकटचा मारला मला पोलिसांनी.
बरं झालं.
हो?
वाईट झालं.
खरं जावाय बापू, लय वाईट झालं. किती मारलंय तुम्हाला?
गुडघे फुटेच तर मारलंय. नालायका, ये तुझ्या तर आता चोरी केलीस तू आणि पोलिसांनी माझं नाव सांगितलं मी बॉस आहे म्हणून तुझा.
अहो दाजी, मी नुसतं म्हणलं बॉस इथं आहे ती, तुमचं नाव नव्हतं घेतलेलं.
अरे कुठं आहे तर बॉस, मला नीट फुकट चोपला पोलिसांनी.
जावय बापू, बॉस मीच आहे. आम्ही दोघांनी मिळून चोरी केली आणि सॉरी बर का, आमच्यामुळे तुम्हाला फुकटचा मार बसला.
म्हाताऱ्या तुझ्या तर आता.